कथेचं नाव आहे शापित सौंदर्य भाग दुसरा. भाग पहिला पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता पुढे गाडी महालाजवळ पोचते आणि सर्वजण उतरून महालाच्या दिशेने निघतात. मिनलच्या मनातली हुरहुर खूप वाढलेली असते, पण आज जे आहे त्याला समोर जायचं आहे हे तिने पक्कं केलं होतं. कालसारखंच आजही तिने महालात पाऊल ठेवताच कोणीतरी खूप उंचावरून घुंगरू खाली सोडून दिल्यासारखा आवाज आला. यावेळी मात्र सर्वजण विचारात पडले की काल घुंगरू मधून पडले असं आपण मानलं पाहिलं कोणीच नाही, पण आज पण तसं कसं घडू शकतं? मिनलची हुरहुर आणि अस्वस्थता वाढली होती, पण इतरांना या आवाजाचं कुतूहल आता जाणून घ्यायचं होतं. सर्वांनाच माहीत होतं की जुन्या काळात अशा प्रकारचं बांधकाम करून घेत होते, जेणेकरून अशा आवाजामुळे शत्रू किंवा इतर कोणी आत आलं की आवाजामुळे घाबरेल. मानवने काल जिथे मंचकाखाली घुंगरू पाहिले होते तेथे येऊन घुंगरू उचलले आणि त्यावर कार्बन डेटिंग सुरू केली. सर्वजण त्याच्या बाजूलाच होते आणि त्या घुंगरांचं वय जाणून घेण्यासाठी उत्सुक होते. कार्बन डेटिंग झाल्यावर मानव म्हणाला, 900 वर्ष या घुंगरांचं वय आहे मित्रांनो. चेतना म्हणाली, म्हणजे हा महाल 900 वर्ष पुन्हा जुना आहे? त्यावर मिनल भारावल्यासारखी बोलू लागली, नाही, हा महल आणि स्वयंपाकघराच्या बाहेरची विहीर 1100 वर्षे जुने, फक्त घुंगरू 900 वर्ष जुने आहेत. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले. मनीष म्हणाला, काय यार मिनल, आता यावेळी पण भंकस. मिस्किलपणे तो म्हणाला. मिनल म्हणाली, भंकस नाही, खरं बोलते. खोटं वाटत असेल तर चेक करून घ्या. ती संमोहित केल्यासारखी पुन्हा बोलत होती. मानव म्हणाला, हो, चेक तर करणारच. मानव महालाच्या भिंतीवर आणि चेतना आणि मनीष विहिरीवर कार्बन डेटिंग सुरू करतात आणि रिझल्ट 1100 वर्ष. चेतना म्हणते, मिनल, तू हे कार्बन डेटिंग करण्याआधीच कसं सांगितलंस? त्यावर मिनल म्हणते, या महालात खूप काही आहे जे तुम्ही काल एवढं निरीक्षण करूनही नाही दिसलं तुम्हाला. मनीष म्हणाला, अगं पण हे सर्व तुला कसं माहीत? त्यावर मिनल म्हणते, जिन्यावरून वर जाताना तसबिरी दिसतात, त्या तसबिरीच्या मागे महत्त्वाच्या वस्तू आणि कागदपत्रे असायची. ती कोणाच्या प्रश्नाची उत्तरे देत नव्हती, फक्त तिला जे सुचेल ते ती फक्त बोलत होती. मिनलच्या डोळ्यासमोर कालसारखे चित्र उभे राहतात. त्या दोन मुली, बाजूला बसून शिकवणारी ती स्त्री, घुंगरांचा आवाज, मोठा फेर, जोरदार गिरक्या, घुंगरू तुटून ते वेगाने फेकले गेल्याचा आवाज. बाकी सर्वजण तिला विचारत होते, पण ती संमोहित केल्यासारखी स्वतःच्या जगात होती. तिला अजून काही चित्रे दिसू लागतात. ती घामाघूम होते आणि पाठीत थोडी मागच्या बाजूला बेंड होते आणि जोरात कळवळून खाली कोसळते. ती तापाने फणफणते आणि त्याच ग्लानीत ती बोलू लागते, तू का केलंस असं, तू का केलंस असं. एवढं बोलून ती बेशुद्ध होते. कोणालाच काही सुचत नाही. तिला गाडीत बसून सर्वजण हॉटेलवर घेऊन येतात आणि डॉक्टरला बोलवतात. डॉक्टर तिला चेक करून काही मेडिसिन देऊन निघून जातात.
संध्याकाळ होते पण मिनल अजून शुद्धीत येत नव्हती. थोड्या वेळाने रूमचा इंटरकॉम वाजतो आणि खाली स्वप्नील आल्याचं कळतं. मनीष त्याला वर पाठवायला सांगतो. स्वप्नील रूममध्ये येतो आणि मिनलची अवस्था पाहून टेन्शनमध्ये येतो. सर्वजण कालपासून जे झालं ते सर्व सांगितलं. स्वप्नीलला वाटतं मानसिक तणावामुळे असं होऊ शकतं, पण 2 दिवसांपूर्वीची मिनल आठवल्यावर त्याला वाटतं यात आपले सर आपल्याला चांगली मदत करू शकतील. स्वप्नील डॉक्टर सानपना फोन करून परिस्थिती सांगतो आणि येण्यासाठी विनवतो. ते येणार असल्याचं कळवतात आणि स्वप्नील फोन ठेवतो. डॉक्टर सानप हे प्रसिद्ध मानसतज्ज्ञ, मनोविकार तज्ज्ञ होते. ते या कॉन्फरन्ससाठीच राजस्थानला आले होते, ज्यासाठी स्वप्नील आला होता आणि स्वप्नील त्यांच्या हाताखाली शिकलेला त्यांचा स्टुडंट म्हणून होता. त्यामुळे ते स्वप्नीलच्या विनंतीला मान देत हॉटेलवर येतात. ते आल्यावर मनीष त्यांना सर्व डिटेलमध्ये सांगतो. डॉक्टर सानप म्हणतात, तिने सांगितलेलं सर्व बरोबर होतं? मानव म्हणतो, हो सर. डॉक्टर सानप म्हणतात, मग तुम्ही सांगितलं की मिनलने तुम्हाला सांगितलं त्या तसबिरी मागे काही वस्तू आणि कागदपत्रे असतात, ते तुम्ही चेक केलं का? चेतना म्हणते, नाही सर, ती बेशुद्ध झाली आणि आम्ही तिला घेऊन लगेच निघालो, त्यामुळे आम्हाला ते चेक करता नाही आलं. त्यावर डॉक्टर सानप म्हणतात, ठीक आहे, उद्या जाऊन चेक करा. डॉक्टर सानप स्वप्नीलला घेऊन बाजूला येतात आणि त्याच्याशी बोलू लागतात. स्वप्नील, मिनलला सकाळपर्यंत शुद्ध येईल, तिला ताप खूप जास्त असल्यामुळे ती अजून शुद्धीवर आली नाही आहे. स्वप्नील म्हणतो, पण सर, मी 2 दिवसांपूर्वी तिला भेटलो, ती मिनल आणि ही मिनल फार वेगळी आहे आणि 2 दिवसात मानसिक आजार कसा होईल, तेही या सर्व गोष्टींशी निगडीतच काम करत असतानाचा. डॉक्टर सानप म्हणतात, स्वप्नील, सर्वच व्यक्ती जे जगावेगळं बोलतात ते मानसिक रोगी असतातच असं नसतं, मिनल बरोबर पण असू शकते. स्वप्नील म्हणतो, सर, तुम्ही भूतांवर विश्वास ठेवता की काय? त्यावर डॉक्टर सानप म्हणतात, मी कुठे असं म्हणालो? स्वप्नील म्हणाला, मग सर तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? डॉक्टर सानप म्हणतात, मी शुअर नाही, पण हा पुनर्जन्मचा प्रकार असू शकतो. स्वप्नील म्हणतो, सर काय बोलताय तुम्ही? या विज्ञानाच्या जगात आपण या सर्व गोष्टींवर कसा विश्वास ठेवू शकतो? डॉक्टर सानप म्हणतात, स्वप्नील, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या अजून विज्ञानालाही सांगता येत नाहीत किंवा कळत नाहीत. याचा अर्थ असा नाही की त्या गोष्टी नसतातच. अशा खूप गोष्टी आहेत ज्या विज्ञानही मानतं. आता हेच बघ ना, योग किंवा विपश्यना केल्याने मनुष्य रिलॅक्स होतो, डिसिजन घेण्याची क्षमता वाढते. मोठ्या पोस्टवर असणाऱ्या IAS वगैरे लोकांना तर सक्तीचं केलं हे, कारण मेंदूला आराम आणि वेळ मिळतो. मनुष्याच्या मेंदूवर अजून रिसर्च चालू आहे, तरी फारशी प्रगती नाही जगभरात. अशा खूप साऱ्या केसेस आहेत पुनर्जन्माच्या, की लहान मुलांना बोलता येऊ लागल्यावर त्यांनी त्यांच्या आधीच्या जन्माबद्दल सांगितलं आहे.
आणि शोध घेतल्यावर ते खरंही निघालंय. परदेशातील एक महिलेला तिच्या आधीच्या जन्माविषयी सर्व आठवत होतं. इजिप्तमध्ये फेरोच्या काळात तिचा आधीचा जन्म झाला होता असं तिचं म्हणणं होतं. आधी कधीही इजिप्तला न गेलेल्या महिलेने त्या काळातल्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या आणि जगावेगळी जागेविषयी सांगितले आणि त्यावर रिसर्च केल्यावर सर्व गोष्टी तिथे मिळाल्याही. तिला नंतर इतिहास तज्ज्ञांच्या टीममध्ये सामील करून घेतलं आणि तिच्यामुळे इजिप्तच्या रिसर्चमध्ये खूप मदत झाली. स्वप्नील म्हणाला, सर, मिनलच्या बाबतीत असं काही नाही आहे. मनीषने मला तिच्याविषयी बरीच माहिती दिली आहे, पण तिला असे भास कधी नव्हते होत किंवा तिला असं काही आठवतंय असं कधीच नाही म्हणाली ती. डॉक्टर सानप म्हणाले, असं पण होऊ शकतं की त्या जागी गेल्यानंतर तिला सर्व आठवू लागलं. तिच्या मेंदूमधल्या सुप्त पेशींना ताण मिळाल्यामुळे तिला आधीच आठवू लागलं. आता हेच बघ ना, पहिल्यांदा ती तिथे गेली होती तरी दरवाजा नक्की कुठे आहे, तो कसा ओपन होतो, त्या महालाचं, विहिरीचं, त्या घुंगराचं वय अगदी परफेक्ट कसं सांगितलं. आता जर तिने सांगितल्याप्रमाणे उद्या त्या तस्विरीमागे काही मिळालं तर या गोष्टीमधलं लक्ष नक्की घालावं लागेल. स्वप्नील आणि डॉक्टर सानप त्याच हॉटेलमध्ये रूम घेतात आणि थांबतात. दुसऱ्या दिवशी मिनलला उशिरा जाग येते. सर्वजण तयार झालेले असतात आणि निघण्याच्या तयारीत असतात. ते पाहून मिनल म्हणते, मला का नाही उठवलं? तेव्हा मानव म्हणतो, तुला बरं नाही आहे, तू इथेच आराम कर. मिनल म्हणते, मी एकटी नाही बसणार इथे, कंटाळेन मी. त्यावर मनीष म्हणतो, तू कंटाळणार नाहीस याची व्यवस्था केली आम्ही, आणि हसतो. मिनल म्हणते, म्हणजे नक्की काय केले तू? मनीष बोलतो. दरवाजा उघडतो आणि समोर स्वप्नील उभा असतो. त्याला बघून मिनल खूप खुश होते. मनीष तिची खेचत विचारतो, मग थांबणार आहेस की येतेस आमच्यासोबत? मिनल म्हणते, मी आजारी असताना असं कसं विचारू शकतात येतेस का म्हणून, आणि गालामध्ये हसते. मनीष म्हणतो, हो का? त्यावर सर्वजण हसतात. सर्वजण बाहेर येतात आणि बाहेर डॉक्टर सानप तिथे त्यांचा वेट करत असतात. काही गोष्टी ठरवून सर्वजण निघतात. इकडे स्वप्नील मिनलची काळजी घेत असतो. तिथे महालात पोहोचल्यावर 2 दिवस येणारा तो घुंगरांचा आवाज आज आला नव्हता. ते मनीष नोटीस करतो आणि डॉक्टर सानपना सांगतो. मिनलने तेथे आल्यावर सांगितलेल्या सर्व गोष्टी एक एक करत सांगत आणि दाखवत येतात आणि शेवटी त्या तसबिरीजवळ येतात. डॉक्टर सानप ती तसबीर हलवण्याचा प्रयत्न करतात. खूप प्रयत्नानंतर त्या तसबिरी निघतात आणि तसबिरीमागे काही कागदपत्रे, काही वस्तू आणि एक चावीचा जुडगा मिळतो. त्यात एक चावी जुडग्यात नसून वेगळी असते. मिनलने सांगितलेली ही गोष्टही अखेर खरी ठरते. आता यापुढे डॉक्टर सानप आणि डॉक्टर स्वप्नील यांची जबाबदारी वाढली होती. हॉटेलवर गेल्यानंतर डॉक्टर सानप मिनलला संमोहित करून काही माहिती मिळते का किंवा या गोष्टीच्या मुळापर्यंत जाता येईल का हे पाहणार होते. त्यासाठी त्यांना त्याच्या आईवडिलांची परवानगी लागणार होती. त्यामुळे ते मनीष करवी तिच्या आईवडिलांना तातडीने बोलावून घेतात. पुढच्या काळात तिच्या मागच्या जीवनाविषयी उकल होणार होती. तिच्या जीवनातील म्हणजेच मिनलच्या जीवनातील रहस्य तिलाही आता कळणार होते. नियती तिला जुन्या गोष्टी परत करणार होती. रात्रीच्या फ्लाईटने मिनलचे आई-बाबा राजस्थानला यायला निघतात. इकडे हॉटेलवर परत आल्यावर स्वप्नील डॉक्टर सानप याची ओळख मिनलशी करून देतात. जेवण झाल्यावर सर्वजण बोलत बसतात. तेव्हा डॉक्टर सानप मिनलशी संवाद साधू लागतात. ते विचारतात, मिनल, तुला नेमकं काय दिसलं? मिनल म्हणते, सर, दोन मुली नृत्य करताना दिसल्या. एक बाई बाजूला बसून त्यांना प्रशिक्षण देते आणि गिरकी घेताना घुंगरू तुटून मोठा आवाज होताना दिसलं मला. आणि ती थोडी बोलते आणि पुन्हा थोडीशी भांबावते. डॉक्टर सानप विचारतात, आणि काय दिसलं मिनल? मिनल सांगायला लागते, मी जेव्हा परत दुसऱ्या दिवशी गेले तेव्हा या सर्व गोष्टींबरोबर मला अजून एक दृश्य दिसलं. ते म्हणजे त्यातील एक मुलगी पूर्णपणे रक्ताने भिजली होती आणि काहीतरी बोलत होती, पण मला काही कळलं नाही की ती नक्की काय बोलत आहे ती. डॉक्टर सानप म्हणतात, काही हरकत नाही. बरं, तुला याआधी म्हणजे इथे येण्यापूर्वी कधी असे भास झाले होते का? मिनल म्हणते, नाही. मी राजस्थानी कल्चरच्या बाबतीत थोडी आकर्षित नेहमीच होते, पण असं कधीच झालं नव्हतं. डॉक्टर सानप म्हणतात, ओके, चला आता सर्वजण झोपूयात. उद्या आपल्याला बरीच कामं आहेत. सर्वजण आपापल्या रूममध्ये जातात. मिनलला कळत नव्हतं की तिलाच असे भास का होत आहेत, पण स्वप्नील तिच्यासोबत त्याच हॉटेलमध्ये होता, त्यामुळे तिला खूप बरं वाटत होतं. त्याच्याच विचारामध्ये तिला केव्हा तरी झोप लागली. इकडे उद्या नेमकं काय होईल या विचारामध्ये स्वप्नील असतो आणि मध्यरात्रीनंतर त्याला कधीतरी झोप लागते. सकाळी सकाळी जेव्हा मिनलला जाग येते तेव्हा तिचे आईबाबा तिथे पोहोचलेले असतात. ती आश्चर्याने विचारते, तुम्ही दोघे इथे कसे? त्यावर डॉक्टर सानप म्हणतात, मी बोलावले त्यांना मिनल. मिनल म्हणते, का सर असं अचानक बोलावलात माझ्या आईबाबांना? त्यावर डॉक्टर सानप म्हणतात, मिनल, तुला जे भास होत आहेत ते नक्की का होत आहेत ते तुला नेमकं सांगता येत नाही आहे. कसं असतं, आपल्याला जे भास होतात ते आपण कधीतरी पाहिलं तरी असतं किंवा त्या गोष्टींचा विचार तरी खूप वेळा केलेला असतो. मग त्या गोष्टी नक्की का तुला दिसत आहेत ते कळलं पाहिजे म्हणून तुला संमोहित करून तुझा मेंदू सुप्त अवस्थेतून बाहेर काढून त्या गोष्टी तुला का त्रास देत आहेत ते शोधावं लागेल. अर्थातच यासाठी तुझ्या आईवडिलांची परवानगी हवी म्हणून त्यांना मी इथे बोलवलं आहे. तू उठण्यापूर्वीच त्यांना आधी घडलेल्या सर्व गोष्टींची कल्पना दिली आहे मी आणि त्यांनी तुला बरं वाटावं आणि या सर्वांमधून बाहेर यावं म्हणून परवानगी दिली आहे. आता तू मला सांग, तू तयार आहेस का या सर्वाला? मिनल थोडा वेळ शांत राहते. मग स्वप्नील तिच्या बाजूला येऊन बसतो आणि तिचा हात हातात घेऊन नजरेने बोलतो आणि मग ती तयार होते. थोड्या वेळाने डॉक्टर सानप सर्व तयारी करतात आणि मिनलला एका बेडवर झोपवतात. सर्वजण थोड्या दूर अंतरावर उभे राहून पुढचा प्रसंग पाहत असतात. डॉक्टर सानप म्हणतात, मी मिनलला पूर्णपणे तिथे पाठवणार नाही. ती मिनल राहूनच त्या भासाविषयी आपल्याला सांगेल. त्यामुळे मिनल ही त्या भासाच्या आणि वर्तमानाच्या मधला दुवा असेल. डॉक्टर सानप म्हणतात, मिनल, डोळे बंद कर. तुझ्यासमोर अंधार आहे आणि तो अंधार आता अजून गहिरा होत जाईल. अंधार गहिरा होतोय मिनल? मिनल म्हणाली, हां, होतोय. डॉक्टर सानप म्हणाले, आता तो प्रकाश वाढत जातोय. मिनल म्हणाली, हो. त्यानंतर डॉक्टर सानप म्हणाले, प्रकाश एकदम जास्त दिसतोय, बरोबर? मिनल पण पुन्हा हो म्हणाली. डॉक्टर सानप म्हणतात, मिनल, आता तू तुला जे भास होतात त्या जागेवर त्या काळात आहेस, बघ तेच आहे का? मिनल म्हणते, हं. डॉक्टर सानप, सांग आता नक्की काय आहे ते आम्हा सर्वांना सांग. मिनल म्हणते, मला मला दिसतंय. डॉक्टर सानप बोलतात, बोल मिनल, काय दिसतंय तू बोल, तुला जे समोर दिसत आहे ते सांगत जा, आम्ही सर्व ऐकतोय. मिनल बोलायला सुरुवात करते, मी मीरा. सर्वजण हे ऐकून हैराण होतात आणि यापुढे सर्वांना एक नवीन सत्य कळणार होतं आणि त्यासाठी ते सर्वजण सज्ज होत होते.
मिनल सांगू लागते, मी मीरा रंकावत, राजस्थानमधल्या राजपूत घराण्यातला जन्म सन 1100. माझे वडील बोरी राजाचे राणा म्हणजेच राजा होते. स्वर महाल 200 वर्षापूर्वी इसवी सन 900मध्ये हा महाल बांधला होता आपल्या पूर्वजांनी, म्हणजेच आमच्या पूर्वजांनी. या महालाला स्वर महाल नाव ठेवण्यामागचं कारण म्हणजे या महालात नेहमी संगीत घुमत असतं. महालाभोवती मोठा बगीचा असल्यामुळे सकाळी पक्ष्यांचे आवाज घुमत. दुपारी मनोरंजनासाठी असलेली राजगायिका भैरवी आपल्या गळ्याच्या मधुर आवाजात तान छेडी, तर संध्याकाळी आपापल्या मुलांना झोपवण्यासाठी त्याच्या आई अंगाई गायच्या. आणि रात्री महालाच्या आत असणाऱ्या मंदिरातील 101 घंटी हवेमुळे वाजत राहायच्या. डॉक्टर सनाप म्हणतात, मीरा, तो महाल आम्ही पाहिला पण आम्हाला मंदिर नाही दिसलं. नक्की कुठे आहे ते मंदिर सांगशील? त्यावर मीनल म्हणते, मी म्हणाले होते की त्यांनी त्या दिवशी निरीक्षण केलं ते अर्धवट होतं. यांनी पाहिलं समोर मोठी जागा आणि मोठमोठे जिने आणि वरती काही कक्ष आणि दरबारी जागा. महाल एवढाच असतो का, तोही त्या काळचा? त्यांनी त्या दिवशीची जागा दरबारची ठरवली होती. खरं तर ती आमच्या खेळण्याची जागा होती. त्या काळचे बांधकाम मजबूत होते, त्यामुळे वरती झाडेही लावली होती. आम्ही त्या झाडांवर झोके घ्यायचो. स्त्रिया, मुली आणि लहान मुले यांनाच इथे प्रवेश होता. पुरुषांना तिथे प्रवेश नव्हता. दोन जिन्यांच्या मध्ये दरवाजा आहे, जो ती एका सरकवल्यावर एक जी ती मंचके सरकवल्यावर उघडतो. डॉक्टर सानप म्हणतात, पण असा दरवाजा बनवायची काय गरज होती? त्यावर मीनल म्हणते, त्यावेळी स्त्रिया लोकांसमोर यायच्या नाहीत, त्यामुळे जेव्हा कोणी विदेशी किंवा दुसऱ्या राज्यातील लोक येत तेव्हा हा दरवाजा बंद असायचा. त्यामुळे महाल नक्की किती मोठा आहे किंवा किती लोक आत आहेत हे कळायचं नाही. वरच्या कक्षामधून पलीकडे जाण्यासाठीही रस्ता आहे, त्यामुळे स्त्रिया कधीही समोर यायच्या नाहीत. आणि महालाचा किती मोठा वगैरे अंदाज न आल्यामुळे कोणी हल्लाही करू शकत नव्हतं. दरवाजा उघडल्यावर समोर मोठं महादेवाचं मंदिर आहे, जिथे भले पहाटे मी, आई आणि बाबा पूजा करायचो. मंदिराच्या पुढे मोठी 3 मजली इमारत होती. त्याखाली तळघर, तळघरात मोठ्या प्रमाणात शस्त्रे ठेवली जात आणि त्यात इमारतीत दरबार लागत असे. माझी आणि आमच्या प्रधानांची मुलगी मोती आमची खूप छान मैत्री होती. अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी होतो आम्ही. माझे डोळे मोठे निळे गहिरे, तर ओठ गुलाब पाकळी, गोरा नितळ रंग, लांब सडक केस. माझं नाव मीरा का ठेवलं हे माझ्यासाठी कोडच होतं, माझ्यासाठी आणि इतरांसाठीही. इतर स्त्रिया आईला विचारी, माझं नाव मी मीरा न ठेवता एखाद्या सौंदर्यवतीला शोभेल असं का ठेवलं नाही? त्यावर आई म्हणे, राजपुरोहितांची तीच नावं मी मीरा ठेवा असं सांगितलं होतं, म्हणून तिचं नाव मीरा ठेवलं. पण पुढे खरंच मी मीरा होऊन जाईल असं वाटलं नव्हतं. मला नृत्याची आवड होती, म्हणून मी आईच्या मागे लागले आणि आईने मला शास्त्रीय नृत्य आणि राजस्थानी लोकनृत्य शिकवायला एक नृत्य शिक्षिका नेमली. मी आणि मोती नृत्य शिकू लागलो. नृत्यात निपुण होऊ लागलो. शेजारच्या राज्याचे राजा बाबांचे खूप चांगले मित्र होते. एकदा ते आणि त्यांचा मुलगा मोहन आमच्या घरी आले. पाहुण्यांचा सत्कार मोठ्या पद्धतीने झाला. खाली प्रवेशद्वाराजवळ सर्व पाहुण्यांची आगवानी करत होते, तर मी वरून झरोक्यातून ते दृश्य पाहत होते. माझी नजर कुंवर मोहनवर अडकून पडली. श्वेत रंग, भरदार अंग, रुबाबदार मिशा, मी पाहतच राहिले. आईने त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था मला पाहायला सांगितली. सर्व करत असे, पण मी आणि संधी शोधत असे कुंवर मोहनांना पाहायची. नियमांप्रमाणे मी कधी त्यांच्यासमोर नाही गेले. एकदा आमचा नृत्य शिक्षिका नव्हत्या आल्या. मग मी आणि मोतीच दोघीच रियाज करू लागलो. मी आणि मोती नृत्य करत असताना बाहेरून जाणाऱ्या कुंवर मोहनच्या कानावर घुंगरांचे आवाज गेले आणि उत्सुकता म्हणून आत येऊन पडद्याआडून ते नृत्य पाहू लागले. नृत्य करत असताना मी गिरक्या घेत पुढे आले आणि समोर कुंवर मोहनना पाहून स्तब्ध झाले. त्या स्थितीत आम्ही एकमेकांना पाहत होतो. मोतीने आवाज दिला आणि आम्ही भानावर आलो आणि आपापल्या दिशेने गेलो. त्या क्षणानंतर माझ्या मनात कुंवर मोहनचेच विचार फेर धरू लागले आणि त्यांच्या मनात माझ्या विचारांचे. त्यानंतर आम्ही बऱ्याचदा चोरून भेटलो आणि मनाने खूप जवळ आलो. नावाप्रमाणे मी मोहनची मीरा झाले. मला जळी, स्थळी, काष्टी, पाषाणी सर्वत्र तेच दिसत. राजपुरोहितांनी माझं नाव मीरा का सुचवलं असावं ते त्यावेळी कळलं मला. पण एक भीतीही होती, जसे कृष्ण मीराचे नाही झाले तसं मी मोहनची नाही झाली तर? या फक्त विचाराने जीव शरीर सोडेल असं वाटू लागलं. पण एक दिवस आई माझ्या बाजूला बसली आणि लाड करू लागली. ती खूप खुश होती. मी विचारलं काय झालं, तर ती म्हणाली, तुझ्या बाबांनी तुझं लग्न ठरवलंय. हे ऐकून मी रागात काही बोलणार त्याआधी आई म्हणाली, कुंवर मोहनसोबत. ते ऐकून मला काय करू आणि काय नको असं झालं. कधी एकदा ही गोष्ट मोतीला सांगते असं झालं होतं. रियाजासाठी मी दालनात गेले. तिथे मोती आधीच आली होती. मी आनंदात तिला सर्व सांगितलं, पण तिचा चेहरा निर्विकार वाटला मला. मी तिला विचारलं, अगं लग्न ठरलंय माझं, तू खुश नाहीस का? तर ती उसनं हसू आणून मला म्हणाली, असं काही नाही, मी खुश आहे. आमच्या नृत्य शिक्षिका आल्या आणि आमचे नृत्य सुरू झाले. आज नृत्य करताना मोती मला जरा वेगळी भासली. पुढे ताल वाढत गेला आणि मोती धुंद नृत्य करत होती. पुढे मोठ्या गिरक्या घेऊ लागली. तिचे घुंगरू तुटले आणि पायाने भिरकावले गेले. मोठा आवाज झाला आणि ती खाली पडली. तिला नक्की काय झालंय कळत नव्हतं. थोड्या वेळाने तिला जाग आली. तिला मी विचारलं तर ती म्हणाली की तब्येत बरी नाही आहे आणि तो विषय तिथेच संपला.
महालात आता माझ्या लग्नाची धामधूम सुरू झाली. मी आणि मोहन एक एक क्षण लग्नाच्या मुहूर्ताची वाट पाहत होतो. त्यांच्या घरचे आले होते. त्याची आई मला पाहून खूप खुश झाली. सर्व आनंदी आनंद होता. स्वर्गसुख बहुतेक असंच असावं. दागिने, कपडे, फुले, रांगोळ्या, सनई चौघडे. मी खूप हरकून गेले होते. या सर्वात मोती दिसत नव्हती म्हणून तिला बोलावणं पाठवलं. दासी परत आली आणि सांगू लागली की त्या दिवशी नृत्य करताना घुंगरूमुळे पायाला लागलं आहे, त्यामुळे तुर्तास तरी ती येऊ शकत नाही. मीही विचार केला की तिला आराम करू द्यावा आणि मी माझ्या कामाला लागले. लग्न आता पर्वावर आलं होतं. मी हातावर मेहंदी काढून बसले होते. तेवढ्यात एक लहान मुलगा आत आला आणि एक कागद मला देऊन पळाला. मी उघडून पाहिलं, त्यात मला रात्री वर आमच्या खेळायच्या जागी भेटायला बोलावलं होतं. मोहन आता का बोलावतोय? 2 दिवसांनी लग्न होणारच आहे ना? पण त्याने बोलावलंय तर जावं लागेलच ना. पण आज त्याला स्पष्ट सांगायचं, आता लग्न होईपर्यंत भेटायचं नाही. रात्री सर्व झोपल्यावर मी वर आले, त्याला भेटायला गेले. तिथे कोणीच नव्हतं आणि प्रकाश अगदी नावाला होता. मी माझ्याच विचारांमध्ये मोहनची वाट पाहत होते. तो आल्यावर त्याला माझ्या हातावरची मेहंदी दाखवणार होते आणि तेवढ्यात कोणीतरी मागून तलवारीने माझ्या पाठीत वार केला. तलवार आरपार गेली. मला ओरडताही आलं नाही. कशीबशी मागे फिरले आणि धडपडून खाली पडले. पाहिलं तर मोती. हो, मोतीच होती ती. तिच्या अंगावर आणि वस्त्रांवर माझ्या रक्ताचे डाग पडले होते. तिने वार केला माझ्यावर, पण का? माझ्या कंठातून स्वरही निघेना. माझ्याकडे पाहत ती कुत्सित हास्य केलं आणि बोलू लागली, का का देवाने सर्व तुला दिलं, मला का नाही? प्रत्येक वेळी प्रधानाची मुलगी म्हणून तुझ्यापेक्षा कमी मान. देवाने सौंदर्यही खुल्या हाताने दिलं तुला. आपण दोघी सोबत असतानाही नेहमी तुझंच कौतुक, तुझ्याच रूपाची चर्चा, तू तू आणि फक्त तूच असायची. मी का नाही? कारण माझ्याकडे तुझ्यासारखं सौंदर्य नाही, रूप नाही. तिथपर्यंत सर्व सहनही केलं मी, पण कुंवर मोहनही तुलाच. ज्यावेळी नृत्य करताना कुंवर मोहन दालनात आले तेव्हा पाहताच प्रेमात पडले मी त्यांच्या. पण तिथेही तू आणि तुझं सौंदर्यमध्ये आलं. तुझ्याकडे, तुझ्या सौंदर्याकडे पाहिल्यानंतर त्यांनी माझ्याकडे पाहिलं देखील नाही. त्याचवेळी ठरवलं, काही झालं तरी तुला कुंवर मोहनची होऊ द्यायचं नाही. आणि तिने अजून एक वार माझ्या पाठीत केला. कोणीतरी आल्यासारखं जाणवलं, पण तोपर्यंत माझ्या शरीराने माझी साथ सोडायला सुरुवात केली होती. डोळे बंद झाले माझे.
मिनल चाचपडू लागली सगळीकडे आणि सर्वत्र अंधार दिसतोय असं म्हणू लागली. डॉक्टर सानप तिला संमोहनातून बाहेर काढतात आणि शांत बेडवर झोपून राहायला सांगतात. तिला तिथे शांत झोपवून सर्वजण बाहेर येतात. डॉक्टर सानप म्हणतात, आपल्याला हे कळलं की तिला दिसत असलेल्या चित्रांचा नेमका अर्थ काय आहे, पण पुढे काय झालं हे कसं कळणार? आणि तिला भास झाला किंवा तिथे गेल्यावर तिला सर्व आठवलं हे आपण मान्य करू शकतो, पण ती त्या महालात गेल्यावर येणाऱ्या घुंगरांचा आवाज ती नसताना आम्ही गेल्यावर आला नाही का? घुंगरांचा येणारा आवाज त्यावेळी महाल बनवण्याच्या पद्धतीचा इफेक्ट असेल तर ती आपल्यासोबत नसतानाही आवाज यायला हवा होता, पण तो आवाज नाही आला. शोधून काढायला हवं हे. सर्वांना त्यांचं बोलणं पटतं. मिनल बाहेर येते. तिने त्यांचं सर्व बोलणं ऐकलं असतं. मिनल म्हणते, सर तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. हे नक्की काय होतंय ते कळायलाच पाहिजे. मला आता बऱ्यापैकी सर्व आठवते. आपण उद्या त्या महालात जाऊन सर्च करू, काही ना काही नक्कीच मिळेल. सोक्षमोक्ष लावायलाच हवा. स्वप्नील तिचा हात हातात घेतो आणि मानेनेच संमती दर्शवतो. इकडे तिचे आई-बाबा मिळालेली स्वप्नीलची भक्कम साथ पाहून भारावतात. आता तिला तिच्या प्रश्नांची उत्तरं हवी होती आणि ती तिला उद्या मिळणार होती. ती असतानाच येणारा घुंगरांचे आवाज, तिच्यासमोर ते चित्रपट उभे राहणे, भास सर्व तिला खुणावत होतं. उद्याच्या सकाळी अजून काही रहस्य तिला कळणार होती. तर ती रहस्य नेमकी काय होती आणि पुढे जाऊन महालाचं नक्की काय रहस्य आहे ते आपण पुढच्या म्हणजेच भाग तिसरा शेवटच्या भागात पाहणार आहोत. तोपर्यंत जर तुम्हाला या कथा आवडत असतील तर या कथा जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचप्रमाणे चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन असेच मिळतील. आणि अशाच नवनवीन कथा पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.